वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील गंगापूर येथे भर दुपारी बिबट्याच्या हल्ल्यात एक कालवडीचा मृत्यू. गंगापूर येथे दातर्ती शिवारामध्ये ही घटना घडली आहे. शेतकरी दामू अंबू कोळेकर हे भर दुपारी 12 वाजेच्या दरम्यान कालवडला चारा खाण्यासाठी शेतामध्ये बांधली असून ते दुपारी जेवणासाठी घरी आले होते. तसेच त्यांचा नातू योगेश कोळेकर हा घरून परत शेतामध्ये गेला तर कारवडचा बिबट्याने हल्ला करून त्याला जागीच त्याचा मृतदेह दिसला. तो घाबरून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्याने बोलावलं. शेतकरी गोळा झाले आणि कालवडचा मृतदेह बघितला आणि शेतकऱ्यांनी वन विभागाला कळवलंय. वन विभागाचे कर्मचारी वनरक्षक योगेश माळी हे घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा केला. शेतकऱ्याचं नुकसान याच्यामध्ये साधारण 25 ते 30 हजार रुपयाचं झालेलं असून शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच शेतकरी रात्रीला पाणी भरण्यासाठी शेतामध्ये जातात, त्यामुळे या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.